आत्महत्यावर काय सांगता?
आता दिवसाला 7 या वेगानं Maharashtra मध्ये ज्या आत्महत्या होत आहेत या आत्महत्याकडं सरकारचं अजिबात लक्ष नाही. माळसोन्ना या गावातील सचिन जाधव या 32 वर्षाच्या तरुण शेतकऱ्यानं आत्महत्या केली. त्याच्या 7 महिने गरोदर असणाऱ्या पत्नीने लागोपाठ लगेच आत्महत्या केली. खरं तर उभ्या Maharashtra च्या राज्यकर्त्यांना शर्मेनं मान खाली घालायला लावणारी अशी ही घटना आहे. पण तरीसुद्धा दुर्दैवानं एक स्थानिक आमदार सोडले तर कुणी याची दखल घेतलेली दिसत नाही आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री या गावापासून 4 किलोमीटर अंतरावर देवदर्शनाला आले, पण त्यांना त्या कुटुंबानं आणि विशेषतः सचिन जाधवानं एवढा टोकाचा निर्णय का घेतला, का घ्यावा असा वाटला, याची विचारपूस करायला तिथपर्यंत जाण्याचं औदार्य दाखवलेलं नाही. खरं तर या सचिन जाधवाच्या आत्महत्येला मी अजितदादांना जबाबदार धरतो. याचं कारण 28 मार्चला त्यांनी जे काही वक्तव्य केलं की आता आम्ही कर्ज माफ करणार नाही, कर्ज भरायची तयारी ठेवा, आणि दुसऱ्या बाजूला जे कर्ज देणारे होते, वसुली करणारे होते, त्यांनी तगादा लावायला सुरुवात केली आणि त्यांच्या जातातून ही आत्महत्या झाली आहे.
कुटुंबाला आतापर्यंत फक्त 21,000 रुपयाची मदत मिळालेली आहे. कुठली मदत देण्यात आली नाही.
खरं तर लाज वाटली पाहिजे सरकारला. 18 विश्व दारिद्र्य या सचिन जाधवांच्या कुटुंबात तुम्हाला दिसतं, भगवानराव टेकाळेंच्या घरामध्ये दिसतं. त्यांच्या जावयानं आत्महत्या केली, ती शेतकरी आत्महत्याच होती. विधवा मुलीला न्याय मिळत नाही, इथं आपलं घर चालत नाही, या नैराश्यातून भगवान टेकाळेंनी पण आत्महत्या केली. अरे अशा घटना घडत असताना कळत न कळतपणे सरकारचं धोरण या सगळ्या आत्महत्येला जबाबदार आहे याचं जाणीव ठेवली पाहिजे. जर यांनी इमानदारीनं Maharashtra तला सगळा सोयाबीन खरेदी केला असता तर या शेतकऱ्यांना एकरी 15,000 रुपये जादा अजून मिळाले असते. हमी भावापेक्षा जवळपास 1200 ते 1500 रुपये कमी किमतीनं सोयाबीन विकावा लागला आणि काढलेलं कर्ज फेडता आलेलं नाही, अशी स्थिती या शेतकऱ्यांची आहे. Maharashtra मध्ये 65 लाख टन इतकं सोयाबीन हमी भावापेक्षा 1500 रुपये कमी किमतीनं शेतकऱ्याला विकावं लागलं. ही रक्कम थोडी थोडकी नाही, जवळपास 8,500 कोटी रुपयापेक्षा जास्त होते. एवढा तोटा एका सरकारच्या धोरणामुळे झाला आणि मग यांना जबाबदार नको काय धरायला. खरं तर यांनी 7-12 कोरा करायचं आश्वासन दिलं होतं, शेतकऱ्याला आशेला लावलेलं होतं, शेतकऱ्यांनी भरभरून यांना मतं दिली आणि यांनी दिलेलं आश्वासन विसरले. हमी भावापेक्षा 20% जादा अनुदान द्यायचं आश्वासन दिलेलं होतं. सोयाबीनचा विचार केला तर क्विंटलला 1000 रुपये अनुदान जादा मिळालं असतं, म्हणजे ते जवळपास 7-8 हजार रुपये जादा मिळाले असते. हे पैसे जर त्यांनी कबूल केल्याप्रमाणे दिले असते तर ह्या आत्महत्या झाल्या नसत्या. केंद्र सरकारनंच नुकतंच जाहीर केलेलं आहे, Maharashtra तल्या शेतकऱ्याची आर्थिक स्थिती ही शेतमजुरापेक्षाही बिकट झालेली आहे. त्याचं उत्पन्न शेतमजुरापेक्षाही कमी आहे. हे केंद्र सरकार सांगतंय, मी नाही सांगत. हा ढळढळीत पुरावा आहे सरकारच्या धोरणामुळं शेतकरी तोट्यात कसा जातो याचा. आणि असा असताना जर का शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडत असेल तर केवळ सरकारच नव्हे, राज्यकर्तेच नव्हे, तर समाजाच्या डोळ्यामध्ये सुद्धा वास्तवाचं झणझणीत अंजन घालावं म्हणून ही शेतकऱ्याचे आक्रोश घेऊन पदयात्रा काढलेली आहे.
खरीप हंगाम 2025-26 साठी ऊसाची FRP जाहीर झालेली आहे. 355 रुपये प्रति क्विंटल FRP देण्यात आलेली आहे. फक्त 15 रुपये वाढ करण्यात आलेली आहे. कसे पाहता?
शेतकऱ्याची चेष्टा चालू आहे. साखरेचे बाजारातले भाव कसे आहेत बघा, आणि मग शेतकऱ्याला सरकार उदारपणानं वाढवून किती देत आहे बघा. एकूणच तुम्ही बागायती पीक करा की जिरायती पीक करा, शेतकऱ्याला गाडायचं हे सरकारचं अधिकृत धोरणच आहे.
बरं, येणाऱ्या काळात काय असेल की जर सरकारने याकडे लक्ष नाही?
कबूल केल्याप्रमाणे शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावाच लागेल. हे केवळ उन्हातानामध्ये चालणारी पावलं नाही आहेत, तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या टाळून आता दोन हात करायला संघर्ष करावा त्या दिशेनं चाललेली निर्धाराची पावलं आहेत, हे लक्षात ठेवा.